जनता आणि शाल देऊन आपण हे स्वागत करतो आहोत रोहित भोळे वेबसाईट वेबसाईट तीनच्या वतीनं हा सत्कार ही जी वेबसाईटची टीम आहे त्या टीमला आजuketas खेळावर एका मोठ्या चक्रिकवरती आपण जाणून घेऊ शकतो सर्व मान्यवरांचे मी मनापासून आपलं मानतो आणि यानंतर कार्यक्रमाच्या पुढच्या भागाकडे आपण वळतो आहोत आता नाही पण काय आहे त्या सगळ्या मार्के त्यांच्यावरने पोहोचवण्याचं एक प्रभावी माध्यम आहे त्याचबरोबर इतरही जे महाराष्ट्रात महाराष्ट्र भाग भारतातील लोक येऊ शकणार नाही त्यांच्यासाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी सुद्धा हे सर्व स्थळ अतिशय उपयुक्त असं आहे म्हणजे आत्ताच्या बरोबर ते पुढच्या बऱ्याच काळापर्यंत तो एक आपला दस्तावेज म्हणूया डिजिटल दस्तावेज ठरणार आहे आणि यासाठी आज या ठिकाणी सर्व जमलेले आहेत मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि माझे प्रास्ताव सांगतो जय जय हे संमेलनाचे स्वागत अध्यक्ष नामदार शिवंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे आजचा हा दिवसाचा दुसरा कार्यक्रम आहे इतक्या वे भे, व्यस्त वेळापत्रकातही महाराजसाहेबांनी दुसऱ्या कार्यक्रमालाही वेळ दिला त्याबद्दल आता दोन दिवसात आपलं संमेलनाचं गीतही येते ते गीताचा पण विक्रम आहे यापूर्वीच्या कुठल्याही संमेलनाचं गीत झालेलं नाही हे पहिलंच गीत आहे आणि ते गीत ऐकल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस ते प्रसारित होईल त्यावेळेस लक्षात येईल की संपूर्ण सातारा जिल्ह्याचं प्रतिबिंब सातारा शहराचं प्रतिबिंब त्या गीतामध्ये उमटलेलं तुम्हाला दिसेल तसंच आटकेपार नावाची आपण स्मरणिका करतोय ती स्मरणिका सुद्धा इतकी देखणी आणि दर्जेदार होणार आहे यापूर्वीच्या या संमेलनामध्ये दे इतकी देखणी आणि दर्जेदार स्मरणिका झालेली नाही आणि ती जवळपास एक लाख लोकांपर्यंत आपण डिजिटल स्वरूपात पाठपणा म्हणजे हा सुद्धा अठ्ठ्याण्णव वर्षात कधी प्रयोग झालेला नाही एखादी स्मरणिका तयार झाल्यानंतर ती डिजिटल स्वरूपामध्ये महाराष्ट्र किंवा देशभर गेलेली नाही आता सुद्धा संमेलन हे आपल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून जगभरातले रसिक जे येऊ शकणार नाहीत संमेलनाला आणि प्रत्यक्ष त्यांना संमेलन पाहता येणार नाही त्यांना सोशल माध्यमातून संकेतस्थळावरती सगळं संमेलन पाहायला मिळणार आहे ज्यावेळेस घडत आहे त्याच चर्चा म्हणजे अनेक गोष्टी या संमेलनामधून आपल्याला पुढे घेऊन संमेलनाचे कार्यक्रम होतायत संमेलन उभे संमेलनाच्या पाठीशी उभे राहत तशी जनता सहकारी बँक सुद्धा या संमेलनाच्या पाठीशी पूर्णपणे उभी आहे मी जरी पॅनल प्रमुख असलो तरी अमोल मोहिते चेअरमन आहे जनता बँकेचे अमोल मोहिते आणि सर्व संचालक मंडळांना आपल्याला या कार्यालयासाठी जागा उपलब्ध करून दिली अतिशय देखण्या स्वरूपामध्ये हे कार्यालय तयार करून आपल्या हातात दिलं आणि जनता बँकेचे कर्मचारी सुद्धा साहित्य संमेलनाच्या कामामध्ये हिरिरीने सहभागी होत आहेत पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला गीताचं प्रसारण करायचंय गीताचं लोकार्पण करायचंय स्मरणिकेचं काम अंतिम टप्प्यात आणायचंय आणि पत्रिका सुद्धा अंतिम टप्प्यात आहे एक दोन दिवसामध्ये पत्रिका सुद्धा कार्यक्रमाची रूपरेषा आपण जाहीर केलेली आहे म्हणजे पूर्वीच्या संमेलनांमध्ये सात आठ दिवस आधीच कार्यक्रम जाहीर व्हायचे आता आपण एक महिनाभर आधी कार्यक्रम जाहीर केलेले आणि पत्रिका सुद्धा एक दोन दिवस दोन दिवसामध्ये येणार आहे अतिशय देखणं आणि लोकांना आवडेल लो आणि अनेक दशक मनामध्ये रेंगाळेल असं संमेलन आपण उभं करतोय आणि याचा लाभ सगळ्या सातारकरांनी घ्यावा असं मी आवाहन करतो संकेतस्थळाचा वापर करावा काही त्रुटी दोष राहिले असतील तर त्याच्या सूचना कराव्यात संकेतस्थळाचं काम अतिशय चांगलं आणि देखणं झालेलं आहे संकेतस्थळाच काम होण्यापूर्वीच महत्वाची आपण एक गोष्ट केली की कुठल्याही के संमेलनामध्ये खुली निविदा प्रक्रिया राबवली जात नाही आपण या संमेलनामध्ये खुली निविदा प्रक्रिया राबवली कुठलंही काम ओळखी माणसाला दिलं नाही निविदेमधून ज्यांना काम मिळालं त्यांनाच ते दिलेलं आहे अतिशय पारदर्शकपणे संमेलनाचं काम करणारं हे पहिलंच संमेलन ठरणार आहे की निविदे प्रक्रियेमुळं कोट्यावधी रुपये वाचलेले आहे ते नंतर मी सांगेन की कशा कशामध्ये किती किती पैसे आपले वाचले त्यामुळे सर्वसमावेशक संमेलन करत असताना कमी खर्चात होणारं संमेलन अशी सुद्धा या संमेलनाची होणार आहे आणि त्यासाठी ते या संकेतस्थळाची जी सगळे सहकार्य आहे त्यांनी खूप सहकार्य केलं त्यांनी खुली निविदा प्रक्रिया राबवण्यासाठी अत्यंत परिश्रम घेतले आणि त्याचं चित्र या संमेलनाची सर्व निविदा प्रक्रिया ही ह्या संकेतस्थळाच्या माध्यमातूनच चालली आहे फक्त संकेतस्थळ खुलं नव्हतं त्या त्यावेळेस आपण त्याच्या लिंक प्रसारित करत होतो आणि त्याद्वारे सगळी निविदा प्रक्रिया आपण पूर्ण केलेली आहे त्यामुळे हे संकेतस्थळ आपल्याला आवडेल आणि त्याचा वापर जास्तीत जास्त लोक करतील याची मला खात्री वाटते महाराज साहेबांचा पाठिंबा असल्यामुळेच आपण हे संमेलन अतिशय देखणं करतोय आणि पुढ जे एक ते चार जानेवारीचे कार्यक्रम सुद्धा लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये सर्व जाहीर करू आणि लोकांना सुद्धा ते कार्यक्रम कुठल्या कधी वेळेला आहेत हे सगळी माहिती पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू जी व्हॉट्सॲपद्वारे जाईल संकेतस्थळाद्वारे जाईल आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत या कार्यक्रमाची मेजवानी घेऊन जाणार आहोत सर्वांना मंडपाचा शुभारंभ भूमिपूजन जे आहे ते आपण केलं आणि आपले शरण कुमार लिंबाळे हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यांच्या हस्ते आपण हे भूमिपूजन करून त्या ठिकाणी आता दो संमेलनाचा मंडप आहे ती उभारण्याची सुरुवात केली आता विनोदने जे सांगितलं की आता अवघ्या पंधरा दिवस आपल्या या साहित्य संमेलन सुरू होण्यासाठी राहिलेले आणि अशा याच्यामध्ये आज जे तंत्रज्ञान सगळीकडं लोकांना अवगत आहे जे लोकांना उपलब्ध आहे मग साहित्यिक असू दे इथले आपल्या इथले असू दे भारतचे परदेशातले असू दे त्यास त्यास था पूरे -पूरे तर त्याचा त्या तंत्रज्ञानाचा वापर आपण पुरेपूर केला पाहिजे आणि आपण जे काही हे साहित्य संमेलन वेगळं थोडंफार करण्यासाठी जो प्रयत्न करतोय हा सर्व साहित्यप्रेमींवरकडं त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचली पाहिजे त्याचबरोबर जसं विनोदनं सांगितले कार्यक्रम काय काय कोण येणार आहेत काय कसं असत नियोजन कसं असत तिथली सगळी व्यवस्था कशी असेल या सगळ्या गोष्टी या संकेतस्थळाच्या माध्यमातून आपल्याला बघता येणार आहे माहिती आपल्याला घेता येणार आहे आणि आज या संकेतस्थळाचं लॉन्चिंग झालंय आणि मी सकाळी पण बोललो होतो आता पण आपल्याला सर्वांना माझी विनंती आहे की थोडंफार वातावरण निर्मिती साताऱ्यामध्ये साहित्य संमेलनाची सुद्धा सगळ्यांनी केली पाहिजे के। आपले जे व्हॉट्सॲपवर ग्रुप असतील आपले जे, जे जिथं आपण राहतो त्या ठिकाणचे जे इतर लोक असतील किंवा हा एक अतिशय म्हणजे एक आगळा वेगळा ही एक आपल्याला सातारकरांना आलेली संधी पर्वणी हे आपण लक्षात घेतलं पाहिजे ह्याच्यासाठी सातारकर म्हणून आपण सगळ्यांनी आपलं योगदान दिलं पाहिजे आणि हे योगदान नुसतं ठीक आहे म्हणजे बाकी, बाकी देणगी स्वरूपात वगैरे किंवा स्वयंसेवक म्हणून वगैरे ही वेगळी आहे पण शेवटी सकाळी जे मिलिंद जोशी म्हणले की नुसतं म्हणजे पैसे आहेत म्हणून संमेलन यशस्वी होतं असं नाही संमेलन हे शेवटी येणाऱ्या लोकांमुळं यशस्वी होते लक्षात ठेवा हे आपण म्हणजे निधी लागणार ही एक बाजू आहे शेवटी हे संमेलन हे काही छोटं काम नाही फार मोठं काम आहे आणि यंदा जर आपण चार दिवस नेहमी तीन दिवसाचं असतं आपण चार दिवस नक्कीच पण ती बाजू आम्ही सगळेजण मिळून सांभाळतोय नक्कीच त्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही आपल्या होईल तर शेवटी श्रोते म्हणून किंवा त्या ठिकाणी एक साहित्यिक म्हणून आपण सगळ्यांनी तिथे यावं आपला मित्रपरिवार आणावा आपले पाहुणे रावळे नातेवाईक जिल्ह्यातनं आपल्याला जिथून जिथून हे करता येईल तर ही वातावरण निर्मिती मला वाटते पुढच्या पंधरा एक दिवसामध्ये आपल्यासुद्धा माध्यमातून व्हावी ही सर्व माझ्या सातारकर बंधू भगिनींना मी विनंती करू इच्छितो आणि त्या पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना स सहकार्य आपण करावं बाकी म्हणजे इतिहास जो पूर्वीचा आहे भाऊसाहेब महाराजांनी हे साधन वाटतं तेहतीस वर्षापूर्वी तेत्तीस वर्षापूर्वी साताऱ्यात संमेलन झालं होतं साहित्य संमेलन आता तेहतीस वर्षानंतर आत्ता होते आणि आता परत कधी आपल्याला मिळेल हे आज आपण सांगू शकणार नाही तर सगळेच आपल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतात ह्या वेळेला सुद्धा आपण ज्या वेळेला मागणी केली आपलीच मागणी आठ दहा वर्ष बारा वर्ष आपण मागणी करत होतो किंवा आम्हाला सातारला संमेलन द्या सातारा बारा वर्ष आपल्याला थांबायला लागलं ला, आणि ते आज आपल्याला मिळालं तेव्हा पुढं साहित्य संमेलन साताराला कधी मिळेल ते आपण सातारकर म्हणून सांगू शकत नाही म्हणजे आपण आज हे यशस्वी करण्यासाठी आपलं पण सर्वांचं योगदान आपलं पण सर्वांचं सहकार्य हो, सातारकरांचं मिळावं ही स्वागताध्यक्ष म्हणून मी मनापासून विनंती करतो अतिशय छान सुंदर कार्यक्रम आपण घेतले त्याची माहिती आपल्याला मिळालं सर्व राज्यातली प्रमुख मंडळी सुद्धा आपण या संमेलनाला भेट देण्यासाठी निमंत्रित केले ते पण त्या दिवशी संमेलनाच्या इथे येतीलच पण आपलं सगळ्यात महत्वाचं की आपण सगळ्यांनी हे संमेलन यशस्वी करण्यासाठी येणं अत्यंत गरजेचं आहे आणि आपण सगळ्यांनी त्या पद्धतीनं वातावरण निर्मिती अपेक्षित आहे की आपण करावी ही विनंती करतो आणि आज आपल्या संकेतस्थळाचं सा उद्घाटन झालं याचा पण पुरेपूर फायदा आपण घ्यावा असं विनोदने सांगितलं की आता काय राहून गेलं असेल त्याच्या पण आपण सूचना करा किंवा काय याच्यामध्ये अजून सुधारणा करण्यासाठी गरज असली तर त्या पण आपण करू आपल्या सूचना या शंभर टक्के स्वागता आहेत आणि आपण त्या द्याव्यात की विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज